योगदान दिलंय त्यांचं पण कौतुक.
भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे.
आज या ठिकाणी पहलगाममध्ये जो आपल्यावर हल्ला झाला आणि त्याचा ऑपरेशन सिंदूर हे भारतानं कशा प्रकारे केलं आणि ज्या सैन्यांनी केलं त्या सैन्यांचं मनोबल, त्यांचा खरं त्यांची ऊर्जा ताकद वाढवण्यासाठी संपूर्ण देशामध्ये आज खऱ्या अर्थानं हे प्रोत्साहन देण्यासाठी आपण भारत माझा देश आहे आणि तो महान आहे यासाठी आपण सर्वजण रस्त्यावर उतरून खऱ्या अर्थानं त्यांना प्रोत्साहन देण्याचं काम या ठिकाणी करत आहोत. आणि म्हणून आज नारायणगावमध्ये ही जी रॅली आयोजित केलेली आहे हे खरं देशभक्त म्हणून आपण सर्वजण आहे, आपण सुरक्षित राहिलो, आपण चांगलं राहिलो, जे खऱ्या अर्थानं सीमेवर काम करतात ते ज्यांनी ज्यांनी एअरफोर्समध्ये मिलिटरीमध्ये सर्व्हिस केली त्यांना माहिती आहे की कशा प्रकारे त्या ठिकाणी काम करावं लागतं. आणि ते करत असताना आपण पेपरला सुद्धा बातम्या वाचतायत, लग्न झाल्या दुसऱ्या दिवशी फोन आलाय आणि ती सीमेच्या रक्षणासाठी त्या ठिकाणी गेले. आणि म्हणून अशा सैन्यांचं खऱ्या अर्थानं प्रोत्साहन, त्याच्या कुटुंबाला खऱ्या अर्थानं धैर्य देण्यासाठी आपण या ठिकाणी होतो. आणि म्हणून हे करत असताना सगळ्यांना माहिती आहे, सगळ्यांनी सांगितले त्याबद्दल आपण सर्वजण या ठिकाणी एक राहतो. आणि हे करत असताना शेवटी एक है तर सेफ आहे, आपण एक राहिलं पाहिजे, एक संघ राहिलं पाहिजे, हे खऱ्या अर्थानं सांगण्याची गरज आहे. आणि म्हणून आज नारायणगावकर सर्वजण या ठिकाणी कुठली जात पात न मानता आपण देशासाठी एकत्र आलो याचा सार्थ अभिमान आपल्याला आहे. आणि खऱ्या अर्थानं याचं मनोबल खऱ्या अर्थानं देशाचं नेतृत्व करत असताना खऱ्या अर्थानं त्या सैन्यांच्या पाठीशी मागं त्याला ताकद देण्याचं काम या ठिकाणी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी करतायत. आणि म्हणून आज आपण खऱ्या अर्थानं त्यांना प्रोत्साहन पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी सर्वजण आलात. मी सर्वांचा आभार मानत असताना खऱ्या अर्थानं या ठिकाणी एक्समॅनचे सर्व मंडळ या ठिकाणी आलेत, NCCची मुलं या ठिकाणी आलेत, सर्व व्यापारी असोसिएशन या ठिकाणी आले. या ठिकाणी आमचे दीपक पांचाळ यांनी चांगलं सौजन्य देऊन या ठिकाणी गाडी त्या ठिकाणी सजवून त्यामध्ये सहभागी झाल्यात. त्या ठिकाणी आपला ज्यांनी डीजेचं सौजन्य केलं खरं वल्ले बाबा सावंत, आमचा आनंद धैरे, खरं कोणाचं हा त्या ठिकाणी सगळं डॉक्टर मंडळी या ठिकाणी उपस्थित, व्यापारी मंडळी उपस्थित आहेत, सर्वांचीच नावं घ्यायला लागली. शेवटी गणेश भाऊ या ठिकाणी उपस्थित आहेत, संतोषदादा वाजगे या ठिकाणी उपस्थित आहेत, सर्व सर्व ग्रामपंचायतचे सदस्य. आता सर्वांचीच शेवटी हे आपण देशासाठी करतोय, आपल्यासाठी नाही. आणि जे सैन्य देशासाठी आपलं संरक्षण करतोय ते तिथं संरक्षण करतंय म्हणून आपण सुरक्षित आहे. नंतर आपण त्या गोष्टीसाठी पत्र, आपण जर सुरक्षित नाही राहिलो तर आपण काहीच करू शकणार नाही. म्हणून त्या सैन्यांना खरा सॅल्यूट करत असताना आपण या ठिकाणी उपस्थित राहिला, सर्वांचं मनापासून या ठिकाणी ज्यांनी ज्यांनी या ठिकाणी उपस्थित राहिले त्या सर्वांचं मनापासून या ठिकाणी आभार मानतो. आणि यानंतर या ठिकाणी नामदेवांना घोषणा देतील.
एकच मिनिट आशिष भाऊ.
त्याचप्रमाणे खरं तर मी सर्व म्हटलं, या ठिकाणी नारायणगावचा आपला हा मुस्लिम समाज सुद्धा याच्यामध्ये खऱ्या अर्थानं सामील झाला आणि त्यांनी सुद्धा दाखवून दिलं की शेवटी आम्ही भारतीय आहोत, हिंदुस्थानी आहोत, आम्हाला त्याचा गर्व आहे, हे त्यांनी खऱ्या अर्थानं सांगितलं. त्यांचंही मनापासून या ठिकाणी आभार मानतो. सर्वांचं पुन्हा एकदा आभार मानून या ठिकाणी थांबतो.
आणि या सगळ्यांचेच आपण आभार मानतोय. आज शिवनेरी माजी सैनिक संघाला इतकं भरून आलंय सगळ्या सैनिकांना, जे एक्समॅन इथं आलेत, की गाव अशा प्रकारे मागं उभं राहिलं. याचं महत्व फक्त तुम्हाला दोन शब्दात सांगतो. लढाईत काय झालंय काय नाही झालंय या सगळ्या गोष्टी तुम्हाला पाहिजे असतील तर एक विनंती मी करील की TV चॅनल्सवर आमचे एक्स ऑफिसर्स जे lieutenant general, air marshal, admiral या हुद्द्याची मंडळी आहेत ती येत आहेत, त्यांची विश्लेषण ऐका, म्हणजे तुम्हाला एक्झॅक्ट काय घडलंय ते कळेल. इतर राजकीय मंडळी कोण काय बोलतंय कोण काय बोलतंय त्यांना त्याच्यातलं ज्ञान नाही आणि त्यांचं ऐकून आपण जर पुढे चाललो तर काही खरं नाही. आज मी आभार मानतो भारत मातेचे आणि त्या भारत मातेचं रूप घेऊन तिचं प्रतीक म्हणून ही जी मुलगी इथं उभी आहे, तिचे उन्हात अनात तिथं मुकुट सांभाळत आणि तो तिरंगा सांभाळत उभी आहे. आपले डॉक्टर थोरात, निलेश थोरात यांची कन्या परी. भारत माता शोधण्यासाठी पण मला कष्ट पडलेत ताई, पण ही मुलगी पटकन पुढे आली आणि आमचा प्रश्न सुटला. तर आपण असं पुढे आलं पाहिजे आणि अशा प्रकारे आपल्या देशाला साथ दिली पाहिजे. हा जो व्हिडिओ आहे आज नारायणगावातला, हा खूप फिरणार आहे, आता हा सीमेवर पोहोचणार आहे. नारायणगाव पंचक्रोशी मधली काही मंडळी आता सेवारत आहेत, ती मुलं जेव्हा हा व्हिडिओ पाहतील त्यांना आपल्या गावाचा प्रचंड अभिमान वाटेल. ती बरोबरच्या सैनिकाला दाखवतील, अरे तुझ्या गावात झालं का रे असं काही, आमचे गावकरी बघ, इथं बघ काही उभे आहेत, इथं नाना पण उभे आहेत, बाबू भाऊ पण होते, सोनवणे साहेब काही दिसत नाहीत. म्हणजे त्यांना सगळ्यांना तुमची जाणीव होईल इथून की ही सगळी राजकीय मंडळी इथं आलीत आणि ती एकजुटाने उभी आहेत. तर आपण हे सगळं करू. आपल्या नारायणगाव पोलीस स्टेशनची मी धन्यवाद मानतो, तुम्ही दरवेळेला आम्हाला ती साथ देता आणि आपण जे स्मार्ट पोलीस स्टेशन म्हणून निवडले गेलात त्याबद्दल तुम्हाला सॅल्यूट आहे आमचा. जय हिंद, जय भारत.
हस्तियों को कोई कान लगा के सुनेगा तो एक ही आवाज सुनाई देगी, भारत माता की, भारत माता की, भारत माता की.
वंदे वंदे. शीलवंत, कुलवंत, आचारनिष्ठ, विचारनिष्ठ हिंदवी स्वराज्य संस्थापक राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की जय. भवानी, भारत माता की.
या ठिकाणी.